नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती amrawati, आवक आलेली साठ क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नंदुरबार, आवक आली नऊशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटला आहे सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार चाळीस रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली चौतीसशे क्विंटलची, किमान दर भेटले आहे सात हजार पन्नास रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे किनवट, आवक आलेली एकावन्न क्विंटलची, किमान दर भेटला आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सहा हजार नऊशे वीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आलेली एक हजार चारशे तेहतीस क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार पाचशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती मौदा, आवक आलेली दोनशे सत्तर क्विंटलची, किमान दर भेटला आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोट, जात आहे एच आर मध्यम स्टेपला आवक आलेली आठशे क्विंटलची, किमान दर भेटला आहे सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार चारशे पासष्ट रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार चारशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती भद्रावती, आवक आलेली एक हजार सातशे साठ क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती घाटंजी, जात आहे ए एल ए मध्यम स्टेपला आवक आलेली चौदाशे क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार पंचवीस रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली एक हजार सहाशे एकवीस क्विंटलची, किमान दर भेटले आहे सात हजार तीनशे एकतीस रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार तीनशे शहाण्णव रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावहून जात आहे लोकल, आवक आलेली एक हजार सहाशे एकवीस क्विंटलची, किमान दर भेटले आहे सात हजार तीनशे शहाण्णव रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार चारशे तेहतीस रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.